नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. टेंभुर्णी सोलापूर पुणे जो हायवे आहे, जो पुण्याकडून सोलापूरला वाहनं जातात, या ठिकाणी पंपाच्या बाजूला अपघात झालेला आहे. एका ड्रायव्हरने ओव्हरटॅक किंवा पुढं जात असताना दाबल्यामुळे हो जो गाडी साईडला जे आपण बघताय कशा पद्धतीने हे गाडी जी आहे हे पलटी झालेली आहे आणि यामध्ये पूर्ण चेसीपासून वेगळं होऊन या ठिकाणी जो माल आहे तो पलीकडच्या बाजूला झालेला आहे. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नसून परंतु मात्र ते ड्रायव्हर आहेत, क्लीनर आहेत, ते सुखरूपपणे वाचलेले आहेत. आपण ड्रायव्हरशी बात करणार. कैसा बाबा आर कब हो गए?
हम आ रहे थे इधर से 8 बजे, 8:30 बजे का टाइम था.
हाँ.
हम आते आते क्या हुआ, लग्जरी वाला क्या किया, हमको फुल स्पीड दबा दिया हमको.
हाँ.
मैं ज़रा लेफ्ट में नीचे उतारता था, नहीं पूरा नीचे ही उतर गई गाड़ी.
ऐसा हो गया क्या?
हाँ.
किधर से आ रहे थे? पुणे से आ रहे थे क्या लग्जरी?
नहीं, मुंबई से आ रहा था.
नहीं, अरे इधर तुम किधर से माल लाए?
लग्जरी भी उधर से ही आ रही थी. ये मुंबई से लेके आया.
बम्बई से. क्या है, प्लाउड है क्या?
प्लॉट है.
वो पूरा दबा दिया हमको इधर.
हाँ, इधर पूरा दबा देने की वजह से ज़रा नीचे उतारा तो मैं पूरी नीचे ही हो गई गाड़ी.
बाजू नीचे हो गए. आपको कुछ होगा क्या?
हाँ, नहीं नहीं, कुछ नहीं, सिर्फ इतना ही मार लगाया खाली.
इतना ही लगा है. और तुम्हारा क्लीनर ठीक है, कुछ नहीं हुआ?
हाँ, इतना ही. नहीं, वो भी ठीक है, कुछ नहीं हुआ.
तो इतना ही नुकसान कितना होगा इसका अभी?
वो आइडिया नहीं मेरे को उसके बारे में से.
तभी तो सब पूरा भी हो गया ना, बॉडी लॉस हो गया, लॉस हो गया.
हाँ, पूरा पूरा टोटली लॉस है, पूरा टोटल लॉस है. हाँ.
अभी मालिक को फ़ोन किया क्या तुम्हारे?
हाँ, फ़ोन लगाया हूँ, आ रहा है सर.
आ रहा है बोले. किधर जाए मालिक तुम्हारे?
हाँ, बसवकल्याण.
बसव कल्याण से आ रहे. कितना लोड था इसमें ज़्यादा?
30 टन.
30 टन था क्या? दबा के वजह से ऐसा हो गया, लग्जरी वाले ने दबा दिया,
हाँ, लग्जरी दबाने की वजह से हो गया.
बाजू में पलटे हो गया.
हाँ, पलटी.
तर अशा पद्धतीने जे हायवेवर आता अपघात होत आहेत. खऱ्या अर्थाने सुदैवानं हे ड्रायव्हर क्लीनर दोघंही वाचलेले आहेत, परंतु गाडीचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
ड्रायव्हरने आपले वाहन गावाच्या शेजारी आल्यानंतर वाहनाची सुरक्षितपणे वाहन चालवून जेणेकरून आपल्यामुळं दुसऱ्याला काही नुकसान होऊ नये व वाहन हे चालवताना दारू पिऊन चालवू नये याची काळजी घ्यावी. व आजूबाजूला गाव असल्यामुळं ट्राफिक जास्त असते. ट्रॅफिक जास्तच्या ठिकाणी आपल्या वाहनाचा स्पीड कमीत कमी 30-40च्या स्पीड नेऊ नये, एवढीच काळजी घ्यावी.
तर सध्याची घटना आहे, सुदैवाने जीवितहानी झाली नसून मात्र ट्रकचं जे आहे त्या अतोनातपणे नुकसान झालेलं आहे. मी कॅमेरामनसह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल. टाकू माल सगळा बाहेर पडलाय, बैठा लोड आहे ह्याच्यात काहीतरी. काय प्लाय आहे का? प्लाय आहे, प्लाय, प्लायवूड आहे, प्लायवूड. 7:30ला घडले. सरपंच कर्नाटक का?
त्याला काय कैसा क्या हो गया भाई?